मनसेचा गुढीपाडवा मेळावा पार पडल्यानंतर आता मनसैनिक जोमानं कामाला लागलेत. खास करून मुंबई महानगरपालिकेवर आता मनसेचं लक्ष आहे. दरम्यान मुंबई महानगरपालिकेसह स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. पालिकेत प्रशासकांचं राज्य आहे, त्यामुळे महानगरपालिका प्रशासनाचा कारभार सुरू असला तरी सर्वसामान्यांचे अनेक प्रश्न सोडवले जात नाही असा आरोप वारंवार केला जातो. त्यामुळे मुंबईकरांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी मुंबईत प्रतिपालिका सुरू करण्याचा निर्णय मनसेने घेतलाय.
तर प्रतिसभागृह आम्ही स्थापन करू. त्याच्यामध्ये जे स्थानिक नागरिक असतील ते त्या सभागृहामध्ये भाग घेऊ शकतात. जे NGOज असतील किंवा काही काही विषयांमध्ये तज्ज्ञ असतील, पर्यावरण विषय, आता त्याच्यामध्ये जर कोणी तज्ज्ञ असेल तर तो त्या सभागृहामध्ये येईल आणि मुंबईकरांचे प्रश्न मांडेल. मुंबईमध्ये काय प्रश्न आहेत हे लोकांसमोर गेले पाहिजेत. ते प्रश्न आम्ही तिकडे उपस्थित करू, त्याच्यावर चर्चा करू आणि ते त्या अधिकाऱ्यांपर्यंत कसे पोहोचतील ह्याचं आम्ही लक्ष देऊ.
विशेष म्हणजे मनसे आता प्रति महापौरांचीही नियुक्ती करणार आहे, ज्यामधून मुंबईकरांच्या रखडलेल्या कामांची, प्रश्नांची दखल घेतली जाईल असा यामागचा मानस आहे. दरम्यान मनसेच्या या प्रतिसभागृहामुळे आणखी एक राजकीय प्रश्न चर्चेत आलाय आणि मनसेला विचारला जातोय, तो म्हणजे शॅडो कॅबिनेटचं काय झालं? कारण 2019 मध्ये सत्तेत आलेल्या महाविकास आघाडीच्या सरकारवर लक्ष ठेवण्यासाठी मनसेनं शॅडो कॅबिनेटची घोषणा केली होती. याला प्रति मंत्रिमंडळही नाव देण्यात आलं. हे शॅडो कॅबिनेट मंत्र्यांच्या कामावर लक्ष ठेवणार होतं, पण त्याचं पुढे काय झालं? शॅडो कॅबिनेटमधून ठोस असं काही घडलेलं दिसून आलं नाही.
सगळे 2 वर्ष पूर्ण करोना होता आणि मग सरकार असे सगळ्या त्या भानगडी झाल्या.
शॅडो कॅबिनेट डिक्लेअर झाल्यानंतर 8व्या दिवशी करोना लागला आणि ते लॉकडाऊन चालू झालं.
करोना लागला, लॉकडाऊन चालू झालं.
त्यामुळे ते थोडं मागे पडला विषय.
आणि शॅडो कॅबिनेट हा विषयच टोटल वेगळा आहे आणि हा सभागृहाचा विषय टोटल वेगळा आहे.
पण त्यामुळे कुठेतरी असा अविश्वास वाटायला लागलेला आहे की जे शॅडो कॅबिनेट झालं.
आता आम्ही चालू करू तेव्हा विश्वास वाटेल लोकांना, ठीक आहे. आता वाटत असेल कदाचित, जेव्हा चालू करू तेव्हा वाटेल.
शॅडो कॅबिनेट घोषित झाल्यानंतर पुढील 8 दिवसात कोरोना व्हायरस आला, यामुळे ती संकल्पना पूर्ण होऊ शकली नाही. मात्र प्रतिसभागृह हा मुद्दाच वेगळा आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी मनसे नेत्यांनी दिली आहे. प्रतिसभागृह या संकल्पनेचा पहिला प्रयोग मुंबई शहरात केला जाणार आहे. त्यानंतर अन्य ठिकाणी याचे आयोजन केले जाईल. राजकीय प्रतिनिधी, पालिका आयुक्त यांनाही आमंत्रण दिले जाणार असून आता मनसेचा प्रति महापौर कोण असणार, प्रतिसभागृह ही संकल्पना प्रत्यक्षात कशी उतरेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.